एक नातेवाईक, दुसरा पुतण्या तर तिसरा बिझनेस पार्टनर, तिघांनी मिळून काँग्रेस उमेदवाराचा गेम केला आणि इतिहास घडला. निवडणुकीच्या मतदानाआधीच भाजपचा उमेदवार हा खासदार झाला, तोही बिनविरोध. त्यामुळे निवडणुकीच्या निकालाआधीच भाजपने आपलं खातं उघडलं आहे. हा गेम कसा झाला, बिनविरोध खासदार कसे झाले ते पाहूयात. तर सुरत लोकसभा मतदारसंघात भाजपकडून mukesh dalal रिंगणात होते, तर काँग्रेसकडून निलेश कुंभानी रिंगणात होते. बसपाकडून प्यारेलाल भारतींनी अर्ज केला होता. काँग्रेसकडून एक डमी उमेदवाराने देखील अर्ज भरला होता. ऐनवेळी भाजपचे उमेदवार दलाल यांच्या पोलिंग एजंटकडून कुंभानी यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला गेला. काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांच्या अर्जावर प्रस्तावक म्हणून त्यांचे नातेवाईक रमेशभाई पोलारा, पुतणे जगदीश सावलिया आणि बिझनेस पार्टनर ध्रुवीन धमेलिया यांनी सह्या केल्या. भाजपकडून याच सह्यांवर आक्षेप घेण्यात आला. पण ऐनवेळी या तिघांनीही आपण या सह्या केल्या नसल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी निलेश कुंभानी यांना यावर स्पष्टीकरण मागितलं. त्यासाठी त्यांना ठराविक वेळ देऊन समर्थक म्हणून सह्या करणाऱ्यांना समोर हजर करण्यास सांगितलं होतं. पण वेळेत कुणीच हजर न झाल्याने या सह्या संबंधित व्यक्तींनी केल्या नसल्याचं निष्पन्न झाल्याने कुंभानी यांचा अर्जच निवडणूक अधिकाऱ्यांनी बाद केला. काँग्रेसच्या डमी उमेदवाराचा अर्जही याच कारणामुळे बाद झाला. त्यानंतर रिंगणात होते ते 8 अपक्ष आणि भाजपचे एकमेव उमेदवार. ऐनवेळी बसपा उमेदवारांसोबतच इतर अपक्षांनीही अर्ज मागे घेतल्यानंतर भाजपचे mukesh dalal बिनविरोध खासदार म्हणून निवडून आले. काँग्रेस उमेदवाराने आपल्या सह्या करणाऱ्या समर्थकांचं अपहरण झाल्याचा आरोप केलेत, कोर्टात जाण्याचा इशारा देखील दिलाय. मात्र त्याआधीच दलाल यांची खासदार म्हणून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. सुरतची जागा तशी वर्षानुवर्षांपासून भाजपकडून एक हाती जिंकली जाते, तिथे भाजपचा खासदार निवडून येतोय. यावेळी देखील भाजपकडून उमेदवार बदलण्यात आला होता, त्यांनीच बिनविरोध निवडणूक जिंकून इतिहास घडवला आहे. या निवडणुकीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.